आणि समोर जे आजोबा खुर्चीत बसलेले आहेत मैत्रिणींनो, त्या ते लेडीजचा हुबेहूब फोटो काढत आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे कोणत्याही छंद आपल्याला जर असला तर तो जोपासायला वय लागत नाही, हे आजोबांनी त्या दाखवून दिलेलं आहे. जसं त्या लेडीज बसलेल्या आहेत तसं हुबेहूब त्याने चित्र काढलेलं आहे. कोणाचं पण असून दे, ते हुबेहूब चित्र काढतात, कोण पण असून दे. त्या लेडीजनंतर आणखीन एक जेंट्स होता, तो पण म्हटला आजोबा माझे पण असंच चित्र काढा, तर त्यांचंसुद्धा त्यांनी व्यवस्थित तसंच चित्र काढलेलं आहे. खरोखर जुनी माणसं ग्रेट होती आणि त्यांच्याकडून काहीतरी शिकण्यासारखं होतं.
कसा बारीक बारीक पाऊस पडालाय.
कधी येतो मोठा, कधी असा पडतो. आणि आत्ताची पिढी पण आहे, जरासं काही म्हणजे निगेटिव्ह आपल्या जीवनामध्ये झालं की लगेच नाराज होऊन बसतात आणि कशाला काय करायचं म्हणून नको ते पाऊल उचलतात. तर ह्या पिढीकडून नक्कीच काहीतरी शिकण्यासारखं आहे. त्या आजोबांचं वय मला वाटते कमीत कमी 85 वयाच्या पुढं होतं, तरीसुद्धा ते म्हणजे व्यवस्थित असं चित्र वगैरे काढत होते आणि त्यांच्या चेहऱ्या उत्साह काय वेगळा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि घर बघून लक्षात आलं असेल की मी कागलला आलेले आहे. तर बहिणीकडे 4 दिवस राहिले आणि मी कागलला आलेले आहे. परत मी आज किंवा उद्या परत इचलकरंजीला जाणार आहे, कारण ती अजून सुट्टीला आलेली नव्हती. आता तिच्यासोबत थोडा दिवस राहायचं, कारण पुढल्या वर्षी काय आपल्याला सुट्टीला जायला मिळणार नाही. पुढल्या वर्षी श्रीची 10वी असणार आहे, त्यामुळे त्याचे तास वगैरे असणार, त्यामुळे आपल्याला काय जायला मिळणार नाही आहे. आणि असं तर वर्षभर आपल्याला काय जायला मिळतच नाही, कारण दिवाळीच्या सुट्टीमध्ये सुद्धा कसं असतं तर आमच्या इथं उरूस असतो, त्यामुळं दुकानात काम असतं, त्यामुळे दिवाळीत पण काही जायला मिळत नाही. म्हणून मी मे महिन्यात थोडं जास्त दिवस राहते, कारण वर्षभर मिळतच नाही. आणि कपडे दिसत असतील तर पाऊस धो धो पडत आहे आमच्या इकडं, त्यामुळे कपडे अजिबात वाळाय नाहीत. सगळीकडे तुम्हाला घरातनं कपडेच कपडे दिसणार. हे बघा, एकतर मी खिडकीत वाळवते, तिथं व्यवस्थित वाळतच नाहीत, मग मी जरा पाणी वगैरे त्यातलं नितळलं की मग इथं टाकते. आणि आईकडनं आणलेल्या शेवाळ्या वगैरे पापड सगळं ठेवलं व्यवस्थित.
आणि आज आपण व्हिडिओमध्ये काय बघणार आहेत, आता चालू होणार आहे पावसाळा. तर पावसाळा सुरू होण्याच्या आधी आपण कोणकोणती काळजी घेतली पाहिजे, कारण पावसाळ्यात कसं होतं बघा, सगळ्यात मोठा काय प्रॉब्लेम असतो तर पावसाळ्यात मुलं आजारी पडतात. तर पावसाळ्यात शक्यतो काय करायचं, मुलांना उकळून थंड केलेलं पाणीच द्यायचं किंवा तुरटी वगैरे फिरवून, गढूळ पाणी जास्त येतं आणि 90% आजार हे पाण्यामुळेच होतात, लक्षात ठेवा. त्यामुळं तुरटी फिरवूनच पाणी मुलांना प्यायला द्यायचं. त्यामुळं तुरटी ही आधी आणूनच ठेवायची घरामध्ये, जेणेकरून पावसाळ्यात लक्षात राहतं नाही राहतं आणि मग आणूया हे करूया त्याच्या नादात मग मुलं आजारी पडतात. त्याच्यापेक्षा आधीच आणून ठेवायची. आणि घरात आता मी ही गुढीची काठी होती बघा, हे बघा दिसते का तुम्हाला, बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी. अशी मग गुढीची काठी मी बांधलेली आहे घरात. आमच्यात काही 3 माणसांची कपडे असतात, त्यामुळं ती एक काठी आणि ती दोरी तेवढ्यावर आमचे कपडे वाळून जातात. जास्त काय मी हे केलं नाही, कारण की 2 दोऱ्या बांधलेल्या आहेत आणि ह्या खिडकीत काय मग हे लागत नाही, पाऊस लागत नाही, इथं पण वाळतात. आणि पावसाळ्याच्या आधीच जे आपलं अंथरूण वगैरे असतं बघा ते धुवून ठेवायचं, कारण पावसाळ्यात आपल्याला धुवायला मिळत नाही. जे काही म्हणजे जाड जाड असे अंथरूण असतील ती आधीच धुवून ठेवायची. शक्यतो कसं होतं पावसाळ्यात धुवायलाच लागू नये आपल्याला, नाहीतर मग पावसाळ्यात धुतलासा तर आणि ते नाही वाळलं, जे असं लोकरीचे वगैरे ब्लँकेट असतात बघा, त्याचा तर इतका म्हणजे वाळलं नाही तर इतका घाण वास मारतो, भयंकर वास मारतो. धुवायचेच नाही ते पावसाळ्यात, कारण की असं काहीतरी कुजल्यावानी वास येतो त्याचा. त्यामुळे पावसाळ्यात तसलं काय धुवायचंच नाही. हा बेडशीट वगैरे असली तर ती एखाद्या वेळेस 2 दिवस घरात वाळत घातला तर वाळून जाते, पण तसलं काय धुवूच नका. बहिणीच्या मुलगीने मेहंदी काढलेली, कसला झटपट कोण आणलेला आणि मेहंदी काढलेली, पण छान नाही रंगते पण आणि खूप दिवस राहते पण बघा. एखाद्या वेळेस आपल्याला गडबडीत जर काढायची असेल तर 10 मिनटं जरी ठेवले तर खूप छान रंगते ही मेहंदी. चांगलं वाटलं मला. मी कधी आणायला नाही झटपट कोण, पण एकदा दोनदा तिनंच काढलेलं होतं आणि छान वाटतं बघा. सगळीकडे जरा 4-4 दिवस राहिले की, बहिणीकडे 4 दिवस राहिले, आईकडे 4 दिवस, छान वाटलं. आणि जरासं कसं होतं सगळ्या टेन्शनपासून सगळ्या ह्याच्यापासून म्हणजे एकदम फ्रीली माइंड एकदम फ्रेश होतं आपलं. त्यामुळं अधूनमधून इकडं तिकडं गेलेलं बरं असतं, पण काय संसार म्हणलेला आहे त्यामुळं अरे संसार संसार म्हणल्यासारखं संसाराच्या ह्याच्यातनं काय आपल्याला होत नाही. चला आपण वेगळ्याच विषयावर दुसरीकडं जातोय. तर पावसाळ्यात दोऱ्याही बांधून ठेवायच्या, जे आपल्या अंथरूण असतील ते आधीच धुवून ठेवायची. आणि मेन म्हणजे कसं असतं तर पावसाळा आजारी खूप पडतो बघा आपण. आजारी म्हणजे भयंकर आजारी पडतो सगळीच, भिजतो. रेनकोट वगैरे कुठं असेल तर ती नसली तरी खरेदी करायची, कारण पावसाळ्याच्या आधीच आणून ठेवा. नंतर न पाऊस पडाला की मग काय खूप महाग विकले जातात बघा. जास्त पाऊस पडाला आपण छत्री आणायला गेलो, रेनकोट आणायला गेलो, भयंकर त्याचे दर वाढलेले असतात, डब्बल तिब्बल किमतीनं मग ते आपल्याला मिळतात. त्याच्यापेक्षा पावसाळा सुरू होण्याच्या आधी आपण ते आणून ठेवलेलं बरं असतं. अशा पद्धतीने पावसाळ्याची सगळी काळजी करायची. आणि घरात असं कुमट वास मारू नये किंवा कपडे वगैरे घरात वाळले असतात त्यामुळे कुमट वास वगैरे मारतो. त्यामुळं जे आपला कापूर असतो बघा ते घराच्या कानाकोपऱ्यातनं सगळीकडनं हे करायचा, असा चुरा करून टाकायचा. त्यामुळे काय होतं, वास खूप छान येतो. शक्यतो भीमसेनी कापूर असतो बघा, त्याचा वास खूप छान येतो. किंवा डीमार्टमध्ये पण त्या गोळ्या मिळतात बघा, गोल गोल गोळ्या असतात त्या, स्वस्त असतात, एवढ्या काय महाग नसतात. किंवा डांबर गोळ्या जरी तुम्ही कानाकोपऱ्यातने टाकून ठेवला तर वास खूप छान येतो त्याचा पण. आणि पावसाळ्यात शक्यतो आलं, परत तुळशीची पानं आणि आपला तो ह्याचा पाला असतो बघा, गवती चहा, तो परत सुंठ वगैरे घालून चहा प्यायचा. त्यानं काय होतं तर आपल्याला सर्दी खोकला होत नाही. त्यामुळं ती पण एक काळजी नक्कीच घ्या. अशा पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टीत जर आपण म्हणजे व्यवस्थित काळजी घेतली तर पावसाळा आपला नेहमीच चांगला जाणार, आजारी पडणार नाहीत शक्यतो घरातली. आणि कसं असतं, जाताना पाऊस जरी नसला तर जाताना शक्यतो छत्री संगट घेऊनच जायची, लक्षात ठेवा. आपण काय म्हणतोय, पाऊस नाही कशाला छत्री म्हणतोय, तसंच जातोय, पण अचानक कधी पण पाऊस येतोय आणि मग भिजलो जातोय आपण, आणि भिजलं की मग आजारी पडायला होतं. त्याच्यापेक्षा संगट छत्री ही कायम पावसाळ्यात न्यायचीच. आणि शक्यतो मुलं भिजणार नाहीत याची काळजी घ्यायची. मुलांना रेनकोट छत्री ही त्यांची जी सॅक असते, दप्तर असतं, त्याच्यात घालून द्यायचीच, पाऊस असून दे नसून दे, कारण पावसाळ्यात काही सांगता येत नाही त्या पावसाचं. अचानकच बरोबर शाळेला मुलं जात असतात आणि पाऊस येत असतो, नाहीतर मग शाळा सुटण्याच्या वेळी तर हमखास पाऊस येतच असतो. दोन वेळेस तर हमखास येतो. काय म्हणजे काय वैशिष्ट्य आहे काय माहीत, पण मी किती वेळा अनुभव घेतलेला आहे. शाळेला जाताना एक आणि ज्यावेळी शाळा सुटत असते त्यावेळी हमखास पाऊस येतोच. याच्यापेक्षा आपण तयारीत असलेलं बरं असतं. शाळा लांब असली तर काय मग अवघडच आहे, आणायला जावं वगैरे लागतंच मुलांना. जवळ असली तर मग एक वेळेस काय वाटत नाही, कुठं तर थांबत थांबत येऊ शकतात. पण लांब असली तर कसं होतं, छत्री रेनकोट हे पाहिजेच, लक्षात ठेवा.
आणि परत आता मी आज किंवा उद्या जाणार आहे इचलकरंजीला, तर तिथलेच तुम्हाला ब्लॉग येतील. आणि मी आईच्या इकडले पण ब्लॉग टाकले, बहिणीच्या इकडले पण टाकले. कसे वाटतात तुम्हाला ब्लॉग ते कमेंटद्वारे मला नक्की कळवत जावा, कारण तुमच्या कमेंट आल्याशिवाय मला कळणार नाही की ब्लॉग कसे वाटतात. मी बहिणीचं पण पूर्ण घर दाखवलं, आईचं पण दाखवलं तुम्हाला. आईच्या घराची काय होम टूर केलेलं नाही आहे मी ना, पण बघेन आता उद्याला गेल्यानंतर सगळं घर तुम्हाला पूर्ण दाखवेन मी. तिच्या 3 खोल्या आहेत, नक्कीच तुम्हाला ते घर दाखवेन. दारात आमच्या हनुमानचं मंदिर आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवेन. ओपन पीस आहे, सरकारी जागा आहे ती, त्यामुळे बरोबरमध्ये असं ओपन पीस आहे, मंदिर आहे आणि पूर्ण अशी गोल आमची ती गल्ली आहे. छान वाटतं तिथं. त्यामुळं नक्कीच तुम्हाला होम टूर मी आईच्या घराची करेन. जसं बहिणीच्या घराची होम टूर केली तशीच आईच्या घराची पण होम टूर नक्कीच करेन. खरं कमेंट करत जावा मला, तुम्हाला कसे वाटतात ते व्हिडिओ, कारण तुमच्या कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. चला, असा आजचा छोटासाच ब्लॉग होता. बाहेर पाऊस खूप पडत आहे. मला वाटते हा पाऊस सगळीकडेच पडत असणार आहे. तुमच्याकडे पाऊस पडत आहे का का ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा. पाऊस पडायला अजिबात बाहेर जाऊ वाटत नाही बघा. थंडी नाही या पावसाला, पण वातावरण पूर्ण असं गच्च आहे, म्हणजे ऊन नाहीच आहे अजिबात. आणि झिरमट असं पाऊस पडत आहे, पूर्ण थांबायला पण नाही आणि धोधो असा पडत पण नाही. आला तर धोधो येतो, नाहीतर असं झिरमट पाऊस पडत आहे. चला, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.